हिवाळा सुरू झाला की थंडीत लोक फिरायला बाहेर पडायला सुरुवात होते. चांगल्या आरोग्यासाठी शेतातील ताजी भाजी मिळाली तर कोणाला नको असते? शेतकरी व त्याच्या कुटुंबातील महिला पहाटे शेतात जाऊन ताजी भाजी घेऊन वीस किलोमीटर अंतरावरून शहरात येतात व भाजी विकतात. आपण त्या शेतकरी कुटुंबाच्या कष्टांचा पण विचार करायला हवा. आपण भाजीचा दर कमी करून मागू नये. आपण जर हॉटेलमध्ये गेलो तर तीच भाजी आपण कितीही रुपयाला असली तरी दराकडे न बघता मागवतोच ना. मग आपण शेतकऱ्यांना का बरं विचारतो दर कमी करण्यासाठी? हां, मधला व्यापारी असेल तर ठीक आहे, पण शेतकऱ्याच्या कष्टांचा विचार करून प्रत्येकानं या गोष्टीचा विचार करायला हवा.
राहणार महे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
किती किलोमीटरवरून येता?
सोळा किलोमीटरवरून आपण भाजी विक्रीसाठी येतो.
बरं, आणि काय काय भाजी आणता?
वांगी असतात, गाजर, काकडी, कोथिंबीर, मेथी.
हां हां बरं, तुम्हाला गिराईक तुम्ही मागितलेल्या दराला भाजी घेतात का विकत?
नाही, घासाघास करा.
का कमी करून मागतात?
गिरायक प्रत्येकाच्या गिरायकाच्या क्वालिटी असते.
हां,
एक एक गिरायक घासाघास करते, एक एक तुमच्यासारखी थोडीच लोक आहेत शिल्लक की कष्टाचं चीज व्हावं म्हणून ती देतात.
नाही नाही, पण तुमचं काय मत आहे की त्यांनी तुम्ही सांगितलेल्या दराला भाजी घ्यावी असं तुम्हाला वाटतंय ना? हां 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 बरं, किती किलोमीटर?
वाटतंय, पण शेवटी पर्याय नाही. ठेवून तर काय करणार?
त्यांनी तुम्ही सांगितलेल्या दराला घ्यावी, कारण तुम्ही कष्ट करून एवढे शेतातून भाजी आणताय आणि ती त्यांनी विकत घेतली पाहिजे.
हां, बरोबर आहे. हां,
तुम्ही सांगितलेल्या दराला तुमच्या कष्टाचं चीज झालं पाहिजे असं मला वाटतंय.
बरोबर आहे. Yes yes.
रेखा राजेंद्र सावंत.
हां, तुम्ही कुठून भाजी आणता?
तपोवन.
बरं, मग तुम्ही मागितलेल्या दरात भाजी घेतात काय लोक सांगितलेल्या का कमी करून मागतात?
कमी करून मागतात.
मग तुमचं काय मत आहे त्याबद्दल?
ते आता काय <laughs>
ज्या तुम्ही सांगितलेल्या दरात घ्यावा असं तुम्हाला वाटत नाही?
वाटतं की होय.
कमी करून मागू नयेत, कारण हॉटेलमध्ये गेलं तर दर लोक कमी करा म्हणतात का काय खाल्लं तर?
होय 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 होय.
हां,
हॉटेलमध्ये घर घालतच घालतात पैसे. होय
नाही, मागितलेल्या दर देतात ना, तर तसं तुमच्याकडे भाजी कमी करून मागू मागू नये लोकांनी, सांगितलेल्या दरात घ्यावी.
होय होय मग.
नाव काय तुमचं?
रेखा सावंत.
हां,
काय म्हणू?
तुम्ही भाजी कुठनं आणता?
मंडई मार्केटमधून.
बरं, आणि लो लोकांच्या बाबतीत म्हणजे गिरायकाच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
बार्गेनिंग करून मागू नये गिरायकांनी.
हां
गिरायकांनी बार्गेनिंग करून भाजी मागू नये, आहे त्या दरात घ्यावी.
हां, कारण काय कारण काय?
कारण भाज्या महाग असतात, आम्ही पण विकत आणतो, त्यामुळं त्यांनी बार्गेनिंग करून मागू नये, आहे त्या दरातच भाजी घ्यावी.
कारण तुमचा हातावरचं पोट आहे, मजुरी करून तुम्ही.
हातावर, होय, आमच्या हातावरचं पोट असल्यामुळे त्यांनी कमी करून मागू.
बाहेर गेल्यावर कमी करून मागत नाही.
हां हां.
दुपारचं काय इथं काय आहे?
हॉटेलमध्ये पण गेलं.
तुमचं काय नाव?
आ मनुबाई माणसं.
नाव काय? कुठून आ कुठून आणता?
आम्ही अंडी आणतो रासुड्यासनं आणि इथं दे ज्योतिबाई देवात राहायला आहे.
बरं
मग काय करावं, एक रुपया मिळेल नाही.
बरं, मिळतात तरी काय थोडेफार पैसे का नाही?
एखादा रुपये मिळतो अंड्या अंड्या मग एक रुपये मिळतोय.
फक्त?
हा.
बरं बरं. भाव करून मागतात काय?
कोण मागते, कोण मागत नाही.
पण तुमचं काय मत आहे, भाव करून मागू नये?
मागून.
कारण बा माझं म्हणणं आहे, भाजीमध्ये पाच रुपये तुमच्या कमी करून ते काय लोक श्रीमंत होत नाहीत आणि हॉटेलमध्ये गेले तर ते दर कमी करा करा म्हणत नाहीत.
होत नाही.
तर तुम्हीसुद्धा जे मागितलेला, तुम्ही सांगितलेला दर आहे ना, त्या दरात भाजी
तर काही जण घेतात, काही जण मागा मागे करतात.
भाजी घ्यावी असं मला वाटतंय. म्हणजे लोकांनी ह्यांचे कष्ट लक्षात घेऊन तुमचे तुम्ही सांगितलेल्या दरात भाजी घ्यावी असं आम्हाला म्हणायचं आहे.
बरोबर
आणि काय?
बरोबर आहे. जे खाण्यास अयोग्य आहे हॉटेल किंवा बेकरीचं, तिथं मात्र मागत नाहीत.
तुमचं काय मत आहे? हां हां.
मात्र जे नैसर्गिक आहे, चांगलं आहे, त्याला मात्र पाडून मागत.
नाही नाही, हॉटेलमध्ये तुम्ही दर कमी करा म्हणता का?
आणि हा शहरातल्या माणसांचा गुणधर्म जास्त.
नाही, हा बदलला पाहिजे, हा दृष्टिकोन बदलला पाहिजे आणि ही टेंडन्सी कमी झाली पाहिजे असं.
बरोबर. हो, चांगली गोष्ट.
तुमचं नाव काय?
डॉक्टर थोरात.
हां हां.
डॉक्टर थोरात.